नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, भारत सरकारने जी कांदा निर्यातीला परवानगी दिली मित्रांनो, त्याचंच प्रतिउत्तर म्हणून जे भारताचे निर्यातक देश आहेत, जे भारताचेच प्रतिस्पर्धी आहेत, ज्यामध्ये मित्रांनो पाकिस्तान आहे, म्यानमार आहे, चीन आहे. तर मित्रांनो, पाकिस्तानने आपलं निर्यात मूल्य हे $500वरून थेट $320 केलं आहे. यामुळे आता भारताचा जो कांदा आहे याला आता परदेशात मित्रांनो याचा फटका बसू शकते, कारण भारताचा कांदा हा चीन, म्यानमार आणि पाकिस्तानपेक्षा जास्त मित्रांनो चढ्या दराने विकल्या जात आहेत. म्हणून जे भारताकडून जे कांदा विकत घेणारे देश आहेत यांना मित्रांनो आता प्रश्न पडू शकतो की ते पाकिस्तानचा स्वस्त कांदा घेतील की भारताचा महाग कांदा. मित्रांनो, यामुळे जे भारताचा जो कांदा उत्पादक शेतकरी आहे यांना फटका बसू शकतो आणि जे भारताचे कांद्याची निर्यात करणारे व्यापारी आहेत यांनाही याचा मोठा फटका बसण्याचे मित्रांनो चिन्ह आहेत. म्हणून मित्रांनो, यावर भारत सरकारने काही ना काही निर्णय घेऊन भारताचं जे निर्यात मूल्य आहे हे मित्रांनो $550वरून कमी करावं केलं तरच मित्रांनो याचा फायदा हा थेट शेतकऱ्यांना होऊ शकते. नाहीतर मित्रांनो निर्यात खुली करूनही याचा काहीच फायदा हा शेतकऱ्यांना होणार नाही. निर्यातीची परवानगी दिल्यानंतर पहिल्या 2 दिवसात कांद्याचे बाजारभाव हे मित्रांनो चांगल्या प्रकारे वाढले. मात्र आता तुम्ही मागच्या 2 दिवसापासून बघत आहात कांद्याचे बाजारभाव हे मोठ्या प्रमाणात पडले आहे आणि याला कारण हेच आहे की भारताचं निर्यात मूल्य जे आहे हे मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला काय वाटते हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही आज प्रथमच आलेले असाल तर आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.